आले म्हणजे कुठं आले?
कुठं रे, कुठं?
खाली, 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 तिथं खाली तिथं.
ए, काय रे, ते दिसना का?
ए, मार, ए, मार, मार, मार,
मार. ए, मी नॉक पडलो, ए, रिवाज, रिवाज.
ए, मार, पलीकडे मार, पलीकडे मार. थांब, आलो, आलो, आलो. खाली बस, खाली बस. अरे, वा, होती बघ, होती, होती.
चालू, चालू, थांब.
अरे बापू, याला तुमच्या हातात.
ए, जमणार काय, थांब, आलोय.
अरे, फोन आला मला कोणाचा तरी.
काय रे बाबा, ह्याचं फोनचं? आणि दादा बघ, काय झोपतं काय?
हा, अरे, नॉक पडलो मी, नका जायची पटकन.
ए, जमणार काय, तू थांब ना एक मिनिट, आलो मी.
अरे, कोणाचा तरी फोन आहे रे, फोन करताय ती.
आणि दादा बघ, दादा बघ, झोपतं काय बघ.
अरे, पण जल्दी करा.
लय जावं रे.
आहे, मी लोक असे म्हणते रे.
ए, चला ना, एक म्हणलं की मी. थोडा उशीर होतो, तर इकडे म्हणतोय तुला.
अरे काय रे, तुमच्यामुळे हुकला चिकन डिनर.
ह्याच्यामुळे झालं
हा.
अरे, काय झोप की, झोप घेत जा.
अरे बाबा, तुला खेळायला का नाही?
हा.
इतकं वर्ष झालं खेळतो.
माझा हात मला झाला.
तरी तर पाच किल केले की?
माझा सात आहे ते. चिकन डिनर झोप लागला.
जाऊन द्या, चार्जिंग तर संपली. चला, काय बोरच व्हायला लागली बाबा.
चला, आता साऊंड आहे आपल्याकडे, गाणी लावू मस्त आणि नाचू. जाऊ दे.
आणि इकडे चल. चला.
ए, ये, ये, तुम्हाला खायचंय का?
नाही, आम्हाला नाही भेटत, आम्ही
ए, तुला खायचंय का?
नाही, मला खायचं.
झोपायला.
आपण खाऊ. हो का? पटकन. वा, अंगावर एकच नंबर आहे.
लय एक नंबर आहे.
कोण असेल इकडे? कोण आहे?
आता कुकर आणलाय म्हणजे मारत आला असेल तिकडं. आता
तिकडे, तिकडे.
की परत येणार आहे, तुम्ही झोपला होता, अभ्यास करून.
अरे पण तू सगळ्यापेक्षा समजदार आहे ना, हुशार आहे ना तू.
नाही.
तो सगळ्यांना हे करून हे करायचं.
सचा,
अरे आता काय बघून करतो झोपायचं? होय, इथं इस्तारी हे करता, 4-4 महिने झालं भाडं दिलं नाही, काय नाही, आणि आता झोपायची लोक करता होता. तुमच्या आई बाबांनी ह्यासाठी ठेवलं का इथं कॉलेजला? तुम्हाला कॉलेज हे करून दिल्या हा?
हे
तुम्ही स्वयंपाक करता, कुठं काय हे करता, ठीक, गाणी वाजवता, काय ह्याच्यासाठी तुम्हाला ठेवलंय का?
नाही मालक.
अरे नाही मालक म्हणजे आता मी माझ्या डोळ्याने बघितलं, तू इस्त्री करीत होता. मी आल्यावर त्याला इस्त्री चिटकवली. आगाऊ धंदे करता हा? तुला कळायला पाहिजे ना. सच्या बाळ्या, एकतर कुकर चोरून आणलं तुम्ही, 4 महिने झाले भाडं दिलं नाही, आगाऊ धंदे करता, गाणी वाजवता. सकाळच्या सकाळी रूम खाली करायची, नाही तर तुमच्या घरच्या नाही तर माझ्या बसवर घेऊन या बोलायला. कुकर कुणी चोरला बाळ्या नेमका? हा?
कुकर होय तुमचा? कुकर होय तुमचा होता होती कुकर. हे काय तुला?
स्वच्छ.
तुमचा होता काय कुकर ते?
अरे शिगडीवर ठेवला होता, ती कोणी चोरून आणला?
त्यांच्या सुवाशाने.
हा, काही कुकर आहे.
आणि सगळ्यांना सांगतो, सगळ्यांनी चोरायचं तू आणि सगळ्यांनी आताच्या आता रूम खाली करायची.
अहो मालक, आता निमी रात्र झाली, आता कुठं सकाळी जाऊन तुमचं काय असेल ती भाडं देऊन टाकतो की, आणि जातो सकाळ आम्ही सगळी.
आजची रात्र हवा इथं आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या भाडं द्यायचं आणि रूम सोडा खाली करायची.
हा, सकाळ सगळं देतो तुमचं भाडं.
चालतंय.
ऐका, माझं ऐका, आता साधं सोपं, पैसे वाचते तर सगळंच वाचतंय. आपलं सामान भरा, निघा.
अरे
आणि रूम बघितले बाहेर, चला तुम्ही. आणि रूम बघितले, सगळं केलं बाहेर. चला, उठा.
अरे सोन्या,
उठा, उठा, उठा. ए, ऐका, उठा. हे सगळं झालं, उठा, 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 उठा.
हा,
अरे, पैसे कशावर, कशावर? चला.
ए, चला, चला, कपडे बदला आपण.
मी बघतो, मी बघतो.
नाही, चला, चला, चला. बाळे, आपल्याला आता रूम बिम बघावं लागेल.
मला तर लय भूक लागली सच्या.
भुकाचं बघू आता, भूक आज महत्वाची ना आपल्याला. बॅगी बिगी ते हॉटेलमध्ये ठेवल्यात नाही कोण ते.
नाही, इथं सावलीला तरी थांबा, सावलीला तरी थांबा.
चला का, चला, उशीर कर नका, रूम बघायला करदी, टाइमपास कर नका.
बरं, एक मी काम करू का? मी बॅगी बाळ्या, ए बाळ्या, तू हॉटेलमध्ये थांब, पिऊ नको, पिऊ नको दारू.
नाही, कशाचं काय?
आपली बॅगी बिगी तिथं.
काय केलं या बायाचं पिन ही याला नाही दम निघत.
मला कुठे?
आम्ही रूम बघतो का?
हॉटेल आहे कुठं आपल्याला इथं?
आम्ही रूम
त्या हॉटेलमध्ये ठेवलेलं म्हणून सामान ठेवलं, त्या हॉटेलमध्ये जातो माघारी.
तसंच कर.
आम्ही रूम बघतो तर.
नाही, येऊ द्या मला पण, तुमचं काय खरं नाही.
आम्हाला रूम बघून आता हॉटेलमध्ये सामान चला राव, हे पिन ही नाही शहाणं बाळ्या.
बाळ्या तिथं पिन, तुम्ही दुसऱ्या
50 रुपये द्या मला.
तो माणूस पडलेला, तो कोण आहे का गेला? ए, चला, चला, चल, आपण चल.
ए, चला, ए, चला, पटकन चला. हे काय ये ना, चला आपण होय, पडले.
ए,
ए, लागा, उठा, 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 ए, पाहुणं उठा, पाहुणं.
उठा, उठा, उठा.
गाडी, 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 गाडी उचल. गाडी पाय गेला का, पाय गेला, गाडी उचल. तेन लाव, तेन लाव, तेन लाव, तेन लाव.
माझ्या गाडीत जेवढं पैसे, त्या झाडाखाली गाडी लावलेली लाल की तिथं माळावर, त्या गाडीत जेवढं पैसे असतील तेवढं तुम्हालाच राहू द्या.
हा?
जायचं का पैसे घ्यायला मग?
अरे त्या मित्रांना बी सांगू, त्यांना बी गरज आहे रे.
बरं, चला, जाऊ, चला.
चल, त्यांना बी सांगू बरं.
ते एक जण म्हणत होतं गाडी येईन, गाडी खाली पैसे गाडीत, तेवढे घेऊ चला.
चल का?
आपल्याला होते ना तेवढेच पैसे. आणि काय म्हणतो, चल पटकन.
चल का?
मग इथं नका म्हणते तू.
अरे आपण जाऊ तर मग त्या, अरे तू काय कर, तू काहीतरी गाडी बिडी बघ.
चला, आपण जाऊ. जायचं कशाने? मी गाडी बघतो.
आणि मी बी गाडी बघतो.
50-50.
अग, ज्याला गावत्यान त्याला गावत्यान, 50-50 काय असतं आता.
जमतंय, जमतंय.
तू तुझ्या मार्गाने जा, मी माझ्या मार्गाने जातो आता.
आयला, त्यांनी ते पैसे सांगितले ते पण आता मधलं तळ्यातनं चलत जावा का आता काय करावं गड्या, डोकंच चालना आलं. इथे एक ट्रॅक्टर आहे इकडे, ट्रॅक्टर मध्येच बघत जातो.
ढकल चिक्या, ढकल.
रेस कर की.
रेस करतो, अडकिली लागा मरणाची गाडी आहे तुला. आता किती वेळ झाला? ढकल. आयला का?
रेस कर की.
बाळा, बाळा गेल्या मोरी काय करायचं पुन्हा?
नाही जात लागा.
ढकल. ठीक आहे, ढकल.
आयो, उद्या रेस कर की.
ढकल, ढकल.
रेस कर लागा.
आयला. अयो. हा, निघली बघ आता ठीक आहे, निघली बघ गाडी आता. काय वायर तुटला आता, जोडतो हिला. रेस तुटला आणि काय गाडीचा?
चुकून गेली माझ्या.
बस माग, चला बाबा आता.
माग नाही, मी बसणार.
अरे रेस नाही गेला. अरे रेस तुटला, रेस तुटला.
चल मग बसू. नाही, नाही.
काय चिक्याला का? काय ती बाळासाहेब मोरी जाते आता, आता खरं नाही. धर, हा, धर रेस, धर. हा, हा, तुटन बघ दामाने.
वड. नाही तुटत, हा, वड.
गाडी हाणा बघ चिक्या.
आयला एसी वडा ना की मला.
काय लय अवघड झालं चिक्या.
आता ते बाळ्याचा ते मोह.
जाऊ दे आता, काय आता.
झाली, झाली, आता बाळ्याला जातो.
आता नाही, बाळ्या आता, हा.
बाळ्याला जातो आता, चल.
आता काय टेन्शन नाही.
जातो, डिझेल फिझेल टाकतो गाडीत, म्हणजे आपलं बिनगुर होईन, पुन्हा जायला लागेल. जरा जातो, पाटकून डिझेल भरून आणि मग बिनगुर होईन, पुन्हा आपल्याला जायला लांबवर जायचे. ओके झाले आता, लगेच आता हालायचंय. जरा उशीर झाला, बेल्ट फिल्ट लावतो.
हॅलो बाळ्या, आपल्याला जायचंय तिकडे पैसे
जायचंय, पटकन जाऊ, तो तिकडे तळ्याच्या पलीकडे जायचंय. पण मी निम्मे पैसे घेणार, 60% घेणार मी पैसे.
पळ मग.
नाही, तसं नको लागा. मी जास्त मी जास्त गाडी बघतोय आपल्याला जायला.
तसलं असतं काय?
आपल्याशी गाडी पण नाही.
नाही, 50-50.
बरं, असू दे, 50-50.
हा.
तू तिथे गाडी आहे कोणाची तरी, चल विचारू.
चल.
हो, तिथं गाडी आहे. हो मामा, आम्हाला येऊ द्या हो, तिथवर येऊ द्या की आम्हाला.
नाही नाही, माझ गडबड आहे, मला जायचं अर्जंट.
हो, तुमच्या पाया पडतो. माझी बायको थांबली हो तिथं, माझी पोरगी पण थांबले हो.
माझी मग गडबड.
माझ्या बायकोला दवाखान्यात न्यायचं हो.
बाय, तुला लग्न झालं, तुला कुठं बायको आहे?
की बाबा तू.
दवाखान्यात जायचंय?
हा, दवाखान्यात जायचं.
मग बस बस, चला. चला, मी सोडवतो तुम्हाला, सोडवतो.
हा, चालतंय. हा,
चला, दवाखान्यात म्हणजे सोडवाच लागते.
हे बघ शकते नाही, दरवाजा का उघडा नाही?
बाय, तू कुठं बसतोय?
हा, बस देखील हा, माझी बायको ती थांबली रे. हा, दरवाजा का उघडा नाही? उघडला, उघडला दरवाजा.
उघडलं का? कोण कोण आहे यायला?
कसं आहे गाडीच ही गाडी चांगली आहे, मामा येऊ द्या तिथं.
हा?
लय गडबड आहे. चला तिथं चला.
बरं, चल चल चल, येतो चल, येतो. हा, लगेच.
मला तुम्हाला गाडी ती का पण?
हा मग.
अरे गपकी बाबा, येत असेल ती गाडी.
गाडी कशाला घेतली मग?
त्या गाडीने तर वैताग दिलाय. आलो तिथं आता का आता होण्याशिवाय आता पर्याय नाही आपल्याला, पैसाच पाहिजे.
पैसा इकतच घेतो सगळ्याला.
बरं बरं झालं ते ट्रॅक्टर भेटला ते, नाही तर आपल्या आधी गेली असते चिकन ती.
पैसे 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 सापडलं, हे सापडलं.
आयला ह्यांना इथं सांगितलं काय सापडा नागडे पाहते चिकन दे, चिकन का पाहते गेले सुवासन ते तर पैसे सापडणार तर त्याच्या महापावला आणि इथं थोडके वगैरे.
हा, तुला कळत होतं. नीट नीट हुडक की जरा, पैसे तुला कळत नाहीत का?
पैसा इथंच कुठं तरी ठेवलेला
आहे यार, हुडकला का आधी, हुडकला का?
असा मोठा माणूस झाला लगेच असा गाडीत उभा राहिला, लगेच माणसं मला अशा हात हा, मोठा माणूस झाला
आधी हुडक. आधी हुडक आधी. कशाला काय नाही, स्वप्न मोठं बघतो. हुडक, हुडक, हुडक. बघ की लवकर बघ. खाली बघ खाली.
बाळ्या, तुझं कधी लग्न झालंय? तुला कुठं लेकरं बाळतो?
अरे सोन्या, आपल्याला काय तेव्हा आपल्याला गाडीत बसून हितवर येण्याची मतलब होत. चल पटकन जाऊ, ती पैसे घेते.
चल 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 लवकर, ती गाडीतले पैसे घेऊ आपण, नाही तर कोणतरी घेईन सच्यात येते ना लवकर. चल.
बघ की खाली. अरे हुडक की.
सच्या इथंच काय गडे बहुतेक पैसे हुडकायचा आला असं नाही, ह्याच्या आधी मीच जातो.
बघ खाली आहे का शिर आहे का? आला ती माणूस म्हणजे कुठं असते गडे पैसे? पलीकडे परत येतो. गाडी बॅग त्या माणसाने माणूस म्हणजे पैसे लिहून गेले. बघू आता कसं आपण कसं. बॅग कुठं असेल बॅग? अरे श्वासला सापडली होती का बॅग? लय काला चालू.
सापडती आता.
हो, ठीक आहे, हो.
माणसं कशी मागे येते.
लय पैसे काय घेऊ.
मला पण दे पैसे.
ए, पाय तिकडं बाया.
50 50.
बाय, आम्ही नाही हाणेन.
50 50 हो ना.
50 रुपये तरी.
रुपया नाही तुला.
ए पोराव, ए पोराव, ते पैसे काय करा,
ते ह्याला ते गरीबाला गरीबाला वापरतो आपण ते पैसे. तुम्ही फालतू खर्च करू नका. आपण एवढं दुष्काळ पडलाय, ओला दुष्काळ आहे सगळीकडे. आपण ते पैसे गरीब पोरा लोकांना मदतीला वापरू.
द्या मग पैसे, आता होईन तेवढीच मदत.
काय आपली मजा वेगळी राहिली.
जाऊ दे, ठीक आहे.
बाया तू बाजूला सर, ह्याच काय नाही पेताड ही नाही बसले पळून.
लोकांना लोकांना मदत
नाही नाही
अरे आपण किती बी काय बी केलं
होती असू द्या.
बाळासाहेब, बाळासाहेब, हे पैसे
जाऊ दे, जाऊ द्या. आपण किती बी खर्च 4-5 दिवसात आपण
नाही देऊ ते गरीबाला देऊ
गरीबाला वापरू.
आईस करतो.
हा,
पैसे, गरीबाची मदत होईल.
आपण 4-5 दिवस आईस करतो. कोणा ते गरीबाची मदत तरी होईल की लागा.
गरीबाला मदत होईल.
होय, आपण घेऊ गरीबाला पैसे.
हा जाऊ जाऊ, चला चला जाऊ.
जाऊ द्या, चला ना काय आता
चला.
बायाने मागितल्यावर देऊ नका बरं का पण ह्याला.
नाही नाही, गरीबाला धान्य
हा हे गंडल बरं का.
गरीबाला.
गरीबाला धान्य आणायचंय.
हा.
काय करतो, ह्या पैशाची सगळे माल घेऊन येतो आणि गरीबाला सगळी मदत करून टाकतो. काय?